सुटला सत्तावे सुटला माळशी लसकरांच हिंद केसरी च मैदान आणि या मैदानातला सत्तावीस बैठक सत्ता मध्ये सुंदर अशी गाडी बैठ ज्या गाडीनं गेल्या वर्षी याच मैदानाचा एक नंबर चामान आसा चा मान भटकला होता असा मथुर आणि सर्जा बोलतोय सुंदर अशा गाडीचा सुंदर असा ड्रायव्हर विठ्ठल ड्रायव्हर पूत अतिशया सुंदर आणि निर्वाद वरचा मागल्या गाड्यावर लक्ष द्यावू मागल्या गाड्यावर लक्ष द्या आनंद क्षणाचा गेल्या वर्षी याच गाडीनं या मैदानाचा एक नंबरचा मान पटकावला होता